साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग छत्तीस. स्वतःच्या बायकोसाठी माझा बळी देत आहे. अग्निदादा, तू आधी असा नव्हता. त्या अबोलीने तुला आपल्या जाळ्यात फसवलं आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं. गौरव, संध्याकाळी जीविकाला तिच्या घरी पोहोचवून ये, अग्ने म्हणाला. अग्नी, पण ती जायला तयार नाहीये. असं कसं आपण जबरदस्ती तिला पाठवून द्यायचं? रंजना बोलल्या. मॉम, मी हे सगळं जीविकासाठीच करत आहे. भलेही आता जबरदस्ती करत असेल, पण पुढे तिच्या आयुष्यासाठी चांगलंच आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी जे करेल ते चांगल्यासाठीच करेल. अग्ने त्याच्या मॉमचा हात हातात घेऊन म्हणाला. तुझ्यावर आणि अबोलीवर पूर्ण विश्वास आहे मला, त्या अबोलीच्या गालावर हात ठेवून म्हणाल्या. मग संध्याकाळी जीविका कितीही नाही बोलली तरी तुम्ही तिचं ऐकायचं नाही आणि तिला तिच्या घरी पाठवायचं. मी आता ऑफिसला निघतो, माझी मीटिंग आहे. रंजना हो म्हणाल्या. अग्ने त्याच्या रूममध्ये निघून गेला. अबोली त्याच्या मागे गेली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती आत येत म्हणाली, पण दुसऱ्या क्षणी ती त्याच्या मिठीत होती. अग्नेने तिला घट्ट मिठीत घेतलं. काय झालं? अग्नेने असं अचानक तिला मिठीत घेतल्यामुळे तिला काही कळालं नाही. अबोली, I love you, तो म्हणाला तशी ती हसली. I love you to, तिने त्याच्या I love यूचा रिप्लाय दिला तसा तो हसला. माझी मीटिंग आहे, नाहीतर आज तुला सोडून जायची इच्छा नाहीये. त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुमचं कामाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला बाजूला केलं. काय करू? इतकी गोड बायको असताना माझं मन कामात कसं लागेल? त्याने परत तिच्या गालावर ओठ टेकवले. बस आणि जा आता. तिने त्याला बाजूला केलं तसा तो हसला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून निघून गेला. वेडेच आहेत, ती गालात हसत म्हणाली. वहिनी, गौरव मोठ्याने ओरडत आला तशी ती डचकली. गौरव, जरा हळू ओरड, किती घाबरले मी, ती छातीवर दोन्ही हात ठेवून म्हणाली. सॉरी सॉरी, तो सॉरी बोलला तशी ती हसली. पुढचा प्लॅन काय आहे? त्याने विचारलं तसं तिने आजूबाजूला बघितलं आणि दरवाजा लावून घेतला. प्लॅन रेडी आहे, फक्त काजल येण्याची वाट बघावी लागेल, ती म्हणाली. दोन दिवसात येईल ती, तोपर्यंत आपण काय करायचं? त्याने विचारलं. मी तुला संध्याकाळपर्यंत विचार करून सांगते, ती म्हणाली तसं त्याने तिला थंब दाखवलं. वहिनी, तुझे डॅड दादाला नडायला लागले आहे. त्यांना थोडं समजावून सांग, कारण दादाचा राग अजून त्यांना माहीत नाही, तो म्हणाला तशी ती हो म्हणाली. डॅडने आधी मला जबरदस्ती लग्नाला उभं केलं आणि आता जबरदस्ती हे लग्न मोडायला लावत आहे, ती उदास चेहऱ्याने म्हणाली. दादा असं काही होऊ देणार नाही. फक्त तुझ्या डॅडला त्याच्यापासून जपून राहायला सांग.
गौरवला माहीत होतं अग्नीची आग कशी आहे. तुझा दादा कसा आहे मला माहीत आहे, पण माझे डॅडसुद्धा कमी नाहीये, अबोली म्हणाली. म्हणजे सासरा आणि जावयाची चांगलीच भिडणार आहे. गौरवने डोक्याला हात लावला तशी अबोली हसायला लागली. जीविका तिच्या रूममध्ये विचार करत बसली होती. तिला जायचं नव्हतं, पण तिचा नाईलाज होता. तिच्यापुढे जाण्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता. पण ती शांत बसणार नव्हती. काही ना काही असं करणार होती की दिपक तिला स्वतः घराबाहेर काढेल. संध्याकाळी गौरव तिला तिच्या घरी सोडवायला गेला. मृदुला तिच्याशी व्यवस्थित बोलल्या, पण तिने त्यांना इग्नोर केलं. मला माझी स्पेशल रूम हवी आहे. मी याच्यासोबत राहणार नाही, ती दिपककडे बघून म्हणाली. मुकेश यांनी तिच्याकडे बघितलं पण नाही. त्यांनी फक्त गौरवकडे एक कटाक्ष टाकला. ते बघून गौरवने आवंढा गिळला. दी, मी आता जातो. तो उठला. बहिणीला सोडवायला लहान भावाला पाठवलं. का? मोठ्या भावाला लाज वाटत होती का? मुकेश यांनी गौरवला टोमणा मारला. तो असे रिकामे उद्योग करत नाही. त्याला दुसरे महत्त्वाचे काम आहे, गौरव जबरदस्ती हसत म्हणाला. दीपकने त्याला नजरेनं रिलॅक्स व्हायला सांगितलं. महत्त्वाची कामं आहे म्हणे. मुकेश तिरकस गालात हसले. गौरवने नकारार्थी मान हलवली आणि जीविकाचा निरोप घेऊन निघून गेला. जीविका, तुला दुसऱ्या रूममध्ये राहायचं आहे, तू राहू शकते, मृदुला म्हणाल यांनी नोकरांना सांगून तिचं सामान दुसऱ्या री रूममध्ये शिफ्ट केलं. जीविका तिच्या रूममध्ये गेली. दीपक पण बाहेर निघून गेला. त्या दिवशी जीविकाने स्वतःच्या हाताने तिच्यासाठी जेवण बनवलं आणि जेवण करून घेतलं. मृदुला तिला काहीच बोलल्या नाही. मुकेश पण बाहेर निघून गेले होते. रात्री दीपक घरी आला तेव्हा ती हॉलमध्ये बसलेली होती. तिने त्याच्याकडे बघून पण न बघितल्यासारखं केलं. जीविका का समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही? छोट्या गोष्टींना तू मोठं केलं आहे. विसर सगळं. आधी आपण जसं होतो तसंच राहूया, दीपक तिच्याजवळ येऊन म्हणाला. आधीसारखं काहीच राहिलं नाहीये दीपक, ती म्हणाली. तो पुढे काही बोलणार तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने बघितलं तर अबोली होती. हॅलो. तो थोडा बाजूला झाला तसं जीविकाने त्याच्याकडे बघितलं. त्याने फक्त हलकी स्माईल केली. मी सांगते ते फक्त ऐकायचं आणि तेवढंच बोलायचं. एकही शब्द जास्त कमी बोलायचा नाही, समजलं? अबोली तिकडून त्याला वॉर्निंग देत म्हणाली. ओके, तो म्हणाला. जीविका वहिनी तुझ्या आसपास आहे का? तिने विचारलं. हो, दीपक म्हणाला. मग आता मी जे डायलॉग बोलत आहे तू तेच बोलायचे, अबोली म्हणाली तसा त्याने मनातच डोक्यावर हात मारला.
ओके, तो हळूच म्हणाला. आता माझ्या मागे बोल, ती तिकडून म्हणाली. आता माझ्या मागे बोल, तो इकडून म्हणाला तसा अबोलीने जोरात डोक्यावर हात मारला. तिच्या नाही, गौरवच्या. वहिनी, तो बिचारा डोकं चोळायला लागला. अरे गाढवा, हे बोलायची काय गरज होती? ती चिडून म्हणाली. दीपकने जीविकाकडे बघितलं पण तो हळू बोलल्यामुळे तिला समजलं नाही. पण तिचे कान त्याच्या बोलण्याकडे लागले होते. सॉरी, तो म्हणाला तसं ती गौरवला सॉरी म्हणाली. हं, आता बोल आणि आता बोल हा शब्द बोलू नको. येस स्वीटहार्ट, ती म्हणाली तसा दीपकला घाम फुटला. येस स्वीटहार्ट, तो जीविकाला आवाज जाईल अशा आवाजात बोलला आणि जीविकाचे कान टवकारले. तू इंडियात येत आहे? खरंच? तो चेहऱ्यावर खुशी दाखवत बोलला. येस येस स्वीटहार्ट, त्याचं बोलणं चालू होतं. जीविकाने तिचा मोबाईल घेतला आणि तिच्या फ्रेंडला कॉल केला. आजच्या पार्टीला मी पण येत आहे, ती म्हणाली तसे दीपकचे शब्द घशातच राहिले. ओके, पाच मिनिटात रेडी होते, तुम्ही मला पिकअप करायला या. तिने असं बोलून फोन कट केला आणि रूममध्ये निघून गेली. दादा, दादा, ऐकायला येत नाही का? दादा बोल ना काहीतरी. अबोली तिकडून ओरडत होती. बोलून काही फायदा आहे का? ती चालली पार्टीला, दीपक वैतागून म्हणाला. मग आपण पण जाऊ, अबोली म्हणाली. ओके, दीपकने फोन कट केला. गौरव, पटकन चल, वहिनी पार्टीला चालली आहे, आपण पण जाऊया, ती गौरवला म्हणाली. दोघं वरती टेरेसवर होते. कुठे जायचं आहे? तितक्यात त्यांना अग्नेयचा आवाज आला. बरं झालं तुम्ही आलात, अबोली त्याला बघून म्हणाली. जीविका दी पार्टीला चालली आहे आणि वहिनी म्हणाली आपण पण जाऊया, गौरव म्हणाला तसं अग्नेयने अबोलीकडे बघितलं. जाऊया म्हणजे आपल्याला तिथे एन्जॉय करायला जायचं नाहीये, जीविका वहिनीवर लक्ष ठेवायला जायचं आहे, अबोली वैतागून म्हणाली. गौरव, तू नको येऊ, मी आणि अबोली जातो. अग्नेयने गौरवला यायला नकार दिला, कारण पार्टीचा शॉक त्यालाही कमी नव्हता. दादा, मी शांत राहीन, काहीच करणार नाही, गौरव म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी आहे ना, त्याच्यावर माझं लक्ष राहील, येऊ द्या त्याला, अबोलीने त्याची जबाबदारी घेतली. दादा, मी खरंच गुड बॉय बनून राहील, तो बारीक चेहरा करून म्हणाला. चला, अग्नेय म्हणाला तसे हे दोघं खुशीत निघाले. अग्नेय, अबोली आणि गौरव तिघं घराबाहेर पडले. अग्नेयने दीपकला कॉल केला आणि जीविकाच्या मागे जायला सांगितलं, पण तिला संशय येणार नाही असं. जीविका पटकन तयार होऊन निघाली. तिचे फ्रेंड बाहेर येऊन उभे राहिले होते. दीपकने त्याची कार न घेता बाईक घेतली, म्हणजे तिला संशय येणार नाही. दीपकने आग्नेयला त्याचं लोकेशन पाठवलं आणि तो जीविकाच्या मागे निघाला.
इकडे अग्नेय पण दीपकच्या लोकेशन पाठवल्यावर निघाला. जीविकाला आपण दिसणार नाही याची काळजी घ्या, अग्नेय म्हणाला तसं या दोघांनी माना हलवल्या. दीपक जीविकाच्या मागे होता. मित्रांसोबत बोलण्याच्या नादात तिने एकदा दोनदा मागे बघितलं, पण तिला काही समजलं नाही. रात्रीची वेळ असल्यामुळे तिला दीपक ओळखू आला नाही. ती परत मित्रांमध्ये गप्पा मारायला लागली. काही वेळात ते सगळे एका क्लबमध्ये आले. दीपकने त्याची बाईक थोडी मागे उभी केली. जीविका आणि तिचे फ्रेंड आत गेले. दीपक अग्नेयची वाट बघत तिथेच बाहेर थांबला. पाच मिनिटात अग्नेय अबोली आणि गौरवसोबत आला. त्याने त्याची कार पार्क केली आणि ते तिघं दीपककडे आले. जीविका आत आहे, तो म्हणाला. चला मग आपण पण जाऊया, अबोली म्हणाली. जीविकावर लक्ष ठेवा, तिला काही समजू देऊ नका. आणि आपण फक्त तिच्यावरच लक्ष ठेवणार आहोत, तिथे काही ड्रामेबाजी करायची नाही. अग्नेयने अबोली आणि गौरवला वॉर्निंग दिली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, असा कसा ड्रामा करायचा नाही? मग आपण इथे फक्त ते वेड्यासारखे नाचणारे आणि पिलेले लोक बघायला आलो का? अबोली म्हणाली. आपण फक्त जीविकाला बघायला आलो आहे, बाकीच्यांकडे बघायची गरज नाही, अग्नेय तिला म्हणाला. दीपक आणि गौरव फक्त ऐकण्याचं काम करत होते. मिस्टर सहस्त्रबुद्धे, पण अबोली सांगितलं तितकं करायचं, अग्नेय थोडा जरब आवाजात म्हणाला. तशी ती शांत झाली. ते तिघंही आत आले. सगळीकडे अंधार होता. फक्त झगमग करणाऱ्या लाईट होत्या. गर्दी खूप होती. कोणीच ओळखायला येत नव्हतं. अग्नेयने अबोलीचा हात पकडला. दीपक आणि गौरव जीविकाला शोधत चालले होते. जीविका एका ठिकाणी आपल्या मित्रांसोबत डान्स करत होती. या तिघांना या तिघांनी तिला बघितलं आणि तिला दिसणार नाही अशा ठिकाणी येऊन बसले. वहिनी, आपण दीच्या आसपास राहायला हवं. आपण पण तिथे जाऊन डान्स करू आणि तिच्यावर जवळून लक्ष पण ठेवू. गौरवला डान्स करण्याचा मोह आवरत नव्हता. तुझ्या दादाने तुला इथे माझ्या भरोशावर आणलं आहे. आपण जर तिथे डान्स करायला गेलो ना तर ते आधी माझे पाय तोडतील मग तुझे. त्यामुळे शांत बस आणि इथून इथूनच नजर ठेव, अबोलीने त्याला डटावले. इतक्या लांबून कशी नजर ठेवायची? तो तोंड पाडून म्हणाला. गौरव, तुला लक्ष नसेल ठेवता येत तर शांत बस. तुझ्यामुळे माझं दुर्लक्ष होत आहे, अबोली वैतागून म्हणाली तसा तो शांत बसला. जीविकाच्या अगदी जवळ एक जण डान्स करत करत आला आणि त्याला बघून अबोलीचे डोळे मोठे झाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हा तोच आहे ज्याने त्याच्या मागे लागल्याचा आरोप केला होता आणि जीविका वहिनीने त्याच्यावर विश्वास ठेवला होता. हा तोच मुलगा आहे. त्या दिवशी त्या मुलीवर जबरदस्ती करत होता आणि मी बोलायला गेले तर सगळा आरोप माझ्यावर ढकलून दिला. अबोली दातओठ खात म्हणाली. अग्नेने त्या मुलाकडे बघितलं जो जीविकाला खेटून डान्स करत होता. त्याला बघून याचं डोकं सटकलं आणि दीपकला पण त्याचा राग आला, कारण तो त्याच्या बायकोला खेटून डान्स करत होता. दीपक आणि अग्नेने एकमेकांकडे बघितलं आणि काहीतरी ठरवलं. अबोली, गौरव, तुम्ही दोघं इथूनच लक्ष ठेवा, आम्ही आलोच पाच मिनिटात. अग्नेय म्हणाला तसे हे दोघं हो म्हणाले. जीविकासोबत डान्स करणाऱ्या त्या मुलाजवळ एक जण आला आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. तसा तो लाळ टपकत निघाला. त्याला सांगितलेला रूम नंबर तो शोधत चालला. आज खूप दिवसांनी कोणीतरी स्वतःहून त्याला एका रात्रीसाठी निवडलं होतं, म्हणून तो खूप खुशीत त्या रूमचा नंबर शोधत चालला होता. ओ, हीच आहे ती रूम. इतक्या लास्टची रूम घेतली आहे म्हणजे कार्यक्रम फिक्स आहे. आत फक्त एखादी सेक्सी मुलगी असू दे, तो मनात म्हणाला आणि त्या रूमचा दरवाजा वाजवला. तसा दरवाजा उघडला गेला आणि तो आत ओढला गेला. आतमध्ये त्याच्यावर लाथाबुक्क्यांची बरसात व्हायला लागली. अंधार असल्यामुळे त्याला काही दिसेना आणि ते मारणारे त्याला उठण्याचा चान्स पण देत नव्हते. त्याचं नाक, तोंड सगळंच फुटलं. दोन तीन दात पडले, हातपाय मोडले. तो बेशुद्ध झाला तेव्हा त्याला मारणारे हात बाहेर पडले आणि दरवाजा परत बंद करून घेतला. अग्नेय आणि दीपक परत त्यांच्या जागेवर येऊन बसले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही कुठे होता? तो मुलगा निघून गेला, अबोली म्हणाली. अबोली, जे झालं ते झालं, आता मागच्या गोष्टी सोड आणि जीविकाकडे बघ, तो म्हणाला. तशी तिने रागात मान दुसरीकडे वळवली. तिला वाटलं तिचा मिस्टर सहस्त्रबुद्धे जाईल आणि त्या मुलाला मारून येईल, पण त्याने तर काहीच फरक पडला नाही, म्हणून तिला त्याचा राग आला. जीविका बराच वेळ डान्स करून थकली आणि एका बाजूला येऊन बसली. तिची नजर इकडे तिकडे फिरत असतानाच तिला अबोलीसारखी एक मुलगी दिसली. तिला शंका आली की ही अबोली तर नाही ना, म्हणून ती उठून बघायला निघाली. तिला जिथे अबोलीसारखी मुलगी दिसली ती तिथे आली तर तिथे कोणीच नव्हतं. ओ गॉड, मला जास्त झाली आहे वाटतं. ही अबोली नको तिथे सगळीकडेच मलाच दिसायला लागली आहे. या मुलीमुळे माझं डोकं दुखायला लागलं आहे. ती तिथेच बसली जिथे हे चौघे बसलेले होते. वाचलो, अबोली म्हणाली. जीविकाने जेव्हा अबोलीला बघितलं तेव्हा अग्नेयच्या ही गोष्ट लक्षात आली आणि तो लगेच या तिघांना घेऊन दुसरीकडे लपला. जीविका जेव्हा त्या जागेवर येऊन इकडे तिकडे बघायला लागली तेव्हा त्या सगळ्यांना वाटलं तिने आपल्याला बघितलं, पण ती परत तिथे डोक्याला हात लावून बसली, म्हणून ते रिलॅक्स झाले.
पंधरा वीस मिनिटं झाली तरी जीविका तशीच बसलेली होती. मला वाटतं तिला खूप जास्त झाली आहे. आपण तिला घेऊन जाऊ. तिचे मित्र चांगलेले पिलेले आहे. त्यांची त्यांना शुद्ध नाही, हिला काय बघणार आहे? अग्ने म्हणाला. हो, तिला घरी घेऊन जावं लागेल. मी तिला घेऊन येतो. दिपक जी जीविकाजवळ गेला आणि तिच्या खांद्याला हात लावला तर ती जागीच पडायला लागली होती. दीपकने तिला सावरलं आणि उचलून घेतलं. ते चौघं तिला क्लब बाहेर घेऊन आले. अबोलीने गाडीचा दरवाजा उघडला. दीपकने जीविकाला मागे नीट बसवलं. तिच्या बाजूला अबोली बसली आणि तिची मान आपल्या खांद्यावर घेतली. दुसऱ्या बाजूला गौरव बसला. अग्ने गाडीमध्ये बसला आणि निघाला. दिपक त्यांच्या मागे बाईकवर बसला. अग्नेने जीविकाला सोडलं. दिपक तिला आत रूममध्ये झोपवून आला. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.